नमस्कार मित्रांनो, या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, तुळशीविवाह आहे आज. आणि असं मराठीमध्ये आहे की एकदा तुळशीचं लग्न झालं की लग्न शुभकार्याला सुरुवात होते आणि अशीच एक लग्नकार्य आमच्या फॅमिलीमध्ये येणार आहे आणि त्याची सुरुवात होणार आहे चहा पाण्याच्या कार्यक्रमाने. चहा पाणी पसंती कार्यक्रमाने या शुभकार्याला सुरुवात होणार आहे. तर त्याच कार्यक्रमासाठी आम्ही चाललेलो आहोत नालासोपारा. इकडे इकडे बायको रेडी झालेली आहे. आम्ही आता नालासोपारा चाललेलो आहे. आमची दिदी रुचिता दिदीचा आज चहा पाणीचा कार्यक्रम आहे, चहा पाणी पसंतीचा कार्यक्रम आहे, तिकडे चाललेलो आहे. तर माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आमच्यामध्ये चहा पाणी कार्यक्रम कसा होतो तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. चला तर स्टे विथ this video. मलाडला पोचलो आहे, ट्रेन पकडतोय आता. टोटल चेंज दिसतोय. बोरिवली इथं वर्षानंतर बोरिवली अंडरग्राऊंडमधून प्रवास करतोय. संडे, त्यामध्ये ग क्राऊड आणि त्यामध्ये पाऊस, त्यामुळे थोडा गोंधळ उडालेला आहे. बघा प्लॅटफॉर्मवरती दुपारच्या वेळी पण एवढी गर्दी आहे. नालासोपारा प्लॅटफॉर्म. तो क्लास होता त्याचा, त्यांचा कार्यक्रम आहे. जवळपास टाईम झालेला आहे आणि पाहु पाहुणे मंडळ यायची सुरुवात झालेली आहे. वाटतं मुलाकडची मंडळी आलेली आहेत, त्यांचं आगमन झालेलं आहे. मुलाकडची मंडळी आलेली आहेत. पहिल्यांदा एवढा क्राऊड बघतोय चहा पाण्याच्या कार्यक्रमासाठी. संपूर्ण भरगच्च भरलेले आहे टेरेस.
कवडोली ग्रामस्थ आणि मुक्काम पोस्ट देवारे. वास्तविक आपण जवळचे लोक आहोत, त्याच्यामुळे काही जास्त फरक पडणार नाही. तरी सुद्धा आपली ओळख परिचय झाला पाहिजे. त्यानुसार मी विनंती करेन मुलालाही आपला पूर्ण परिचय द्यावं, थोडक्यात माहिती द्यावी, शिक्षण वगैरे. त्यानंतर मुलीने आपली माहिती द्यावी, जेणेकरून लोकांना माहिती पडेल. आणि ह्या याच्यानंतर थोडंसं त्यांच्या पालक देतील किंवा त्यांचे वडील बोलतील. असा थोडक्यात आपला कार्यक्रम करायचा आहे. सुरुवातीला चहा पाण्याच्या आधी मुलांनी आपण थोडी माहिती द्यावी आणि आपण सर्वांना थोडं शांतपणे ऐकून घ्यायला अशी मी विनंती करेन. थोडं आपण हा स्टेज आहे, तो जोरात बोलावं लागतं, त्याच्यामुळं थोडं थोडं शांतता पाळा. मी त्याला आपलं नाव सांगून त्याचा परिचय करावा अशी विनंती करतो.
माझे नाव अभिषेक दिनेश मापदी, राहणार अ, देवारी दक्षिणवाडी, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. माझं शिक्षण बारावी आणि आता जॉबला आहे मरीन लाईन्सला, सी ऑफिसमध्ये अकाउंटिंग.
चहा वगैरे घ्या, नंतर चहा घ्या, नाश्ता करा थोडा वेळ आणि मग आम्हाला काही सांगा. तसे कार्यक्रम नेहमीच पार पडलेला आहे. मुलीने चहा देऊन मुलाला पसंत केलेला आहे, त्यांनी सुद्धा रिटर्न दिलेला आहे. तरी सुद्धा इथे उपस्थित आमचे जोशी साहेब त्यांचे चुलते ते आपल्या सर्वांचा आभार मानतील. त्याच्यानंतर मुलांचे वडील आभार मानतील आणि मग याच्यानंतर आपल्याला चहा पाण्याची नाश्त्याची व्यवस्था केली आहे, ते व्यवस्था सुद्धा पुढे करतील. तुम्ही जोशी साहेब विनंती आपण जोशी साहेब गावचा आभार मानावे.
गावकर विकास मंडळ कवडोली, तसेच आमचे सर्व कार्यकर्ते, मित्रपरिवार, तसेच नातेवाईक, तसेच देवारे दक्षिणवाडीचे सर्व प- पाहुणे, इथे सर्वांनी कार्यक्रमात उपस्थित दिल्याबद्दल सर्वांचं अनेक अभिनंदन करतो.
नमस्कार. राहिला त्याबद्दल आपली परिवार आणि जोशी परिवाराच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो.
थोडं शांतता पाळा. आता आपल्या चहा पाण्याची व्यवस्था आहे. तुम्हाला काही फोटो काढून हा कार्यक्रम चालू आहे.
फोटोशूटसाठी या, पटापट फोटो काढा. आलेले सर्व करवल्या.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मुक्काम पोस्ट देव्हारे, बापलेवाडी आणि कवडोली कृषी परिवार यांच्या मते कार्यक्रम नियोजन केला होता. ते कार्यक्रम चांगला पार पार पडलेला आहे. पुढे आलेल्या सर्व लोकांचा आम्ही आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला मी जाहीर करतो. सर्वांचे धन्यवाद.
काय पडत नाही.
अशा प्रकारे चहापाणी पसंती कार्यक्रम पार पडलेला आहे.